नेहमी नेहमी एकाच प्रकारची दोडक्याची भाजी खाऊन कंटाळा आला असेल ना, किंवा ज्यांना अजिबात दोडका आवडत नाही ना, त्यांच्यासाठी ही परफेक्ट अशी रेसिपी आहे. ठेचा म्हटलं की आठवण येते ती हिरव्या मिरचीची, परंतु आज आपण हिरव्या मिरचीचा ठेचा न करता दोडक्याचा छान झणझणीत असा ठेचा करणार आहोत. चपाती भाकरीबरोबरच हा ठेचा वरण भाताबरोबर देखील खूप सुंदर असा लागतो. रेसिपी तर अगदी साधी सोपी तर आहेच आणि पटकन अशी होते. चला तर वेळ न घालवता लगेच रेसिपीला सुरुवात करूयात. तर दोडक्याचाठेचा करणार आहोत, त्यासाठी मी दोन हिरवेगार असे दोडके घेतलेले आहेत. देठाकडील आणि खालील दोडक्याचा भाग थोडासा काढून आता आपण संपूर्णपणे दोडक्याच्या शिरा काढून घेऊयात. तर वजनी प्रमाणामध्ये मी या ठिकाणी पाव किलो दोडका घेतलेला आहे. दोन्ही दोडक्याच्या शिरा छान काढून झाल्यानंतर अशा प्रकारे त्याचे मोठे मोठे तुकडे करून घेऊयात. तुकडे करून झाल्यानंतर स्वच्छ पाण्याने धुवून घेतल्यानंतर आता आपण गॅसवरती अशा प्रकारची एक चाळण ठेवून त्यामध्ये सर्व दोडक्याचे तुकडे टाकून मध्यम आचेवरती छान खरपूस असे हे दोडक्याचे तुकडे भाजून घेणार आहोत. आता हा दोडका भाजत असताना सतत तो पलटी करून घ्यावा. दोडका अशा प्रकारे भाजून घेतल्यामुळे दोडक्याला खूप छान टेस्ट येते. आता दोडका भाजण्यासाठी अशी चाळण नसेल तर दोडक्याच्या शिरा काढून दोडका स्वच्छ धुवून घेतल्यानंतर तो अख्खा गॅसवरती भाजून घेतला तरीही चालेल. सर्व दोडक्याच्या फोडी छानपैकी खरपूस भाजून झाल्यानंतर त्या एका प्लेटमध्ये काढून पूर्णपणे थंड करून घेऊयात. आता त्याच चाळणीमध्ये दोडका भाजून झाल्यानंतर एक लाल बुंद टमॅटो, एक मध्यम आकाराचा कांदा, एक लसणाचा गड्डा आणि चार हिरव्या मिरच्या घालून त्या देखील ज्याप्रमाणे दोडका भाजला ना त्याचप्रमाणे भाजून घेऊयात. आता हिरवी मिरची तुमच्या तिखटाप्रमाणे तुम्ही कमी जास्त करू शकता. हिरवी मिरची आणि लसूण हा लगेच भाजला जातो. भाजत असताना सर्व जिन्नस व्यवस्थित आलटून पलटून घ्यावे. एकदा अशा प्रकारे दोडक्याचाठेचा केला की पुन्हा पुन्हा कराल, मी तुम्हाला याची पूर्णपणे खात्री देते. तर या ठिकाणी हिरवी मिरची आणि लसूण छान भाजून झालेला आहे, तो आता आपण काढून घेऊन नंतर कांदा आणि टोमॅटो छानपैकी खरपूस असा भाजून घेऊयात. तर ह्या ठेच्यासाठी तुमच्या आवडीनुसार साहित्याचं प्रमाण हे कमी जास्त करू शकता. तर अशा प्रकारे अवघ्या दोन ते तीन मिनिटांमध्ये कांदा आणि टोमॅटो देखील छानपैकी भाजून झालेला आहे. तो आता एका प्लेटमध्ये काढून पूर्णपणे थंड करून घेऊयात. सर्व जिन्नस छान थंड झाल्यानंतर आता सुरुवातीला आपण लसूण छानपैकी सोलून घेऊयात. आता लसूण भाजल्यानंतर तो वरती हलकासा तुम्हाला काळपट झालेला असेल ना, तो पाला काढून लसूण अशा प्रकारे सोलून घ्यावा.
हिरव्या मिरचीची या ठिकाणी मी देठं देखील काढून घेतलेली आहेत. आता आपण ती कट करून घेऊयात. टोमॅटो आणि कांद्याचा जो भाजल्यानंतर काळपट वरील भाग आहे ना तो हलकासा काढून घेऊन नंतर कांदा आणि टोमॅटोचे देखील छानपैकी फोडी करून घेऊयात. माझ्या घरामध्ये तर हा ठेचा सर्वांना खूप असा आवडतो, तुम्ही देखील नक्की करून पहा. कांद्याचा संपूर्णपणे करपलेला भाग न काढता थोडासा ठेवला की ठेच्याला देखील खूप छान टेस्ट येते. आता भाजून घेतलेले दोडक्याचे तुकडे देखील आपण छोटे छोटे कट करून घेऊयात. दोडका भाजून घेतल्यामुळे त्याला अजून अतिरिक्त काही शिजवण्याची अजिबात आवश्यकता नाही, तो छानपैकी शिजलेला आहे. आता सर्व जिन्नस हे कट करून झाल्यानंतर मिक्सरच्या जारमध्ये घालून घेऊयात. सर्व जिन्नस मिक्सरच्या जारमध्ये घालून झाल्यानंतर मूठभर भाजलेले शेंगदाणे आणि चवीप्रमाणे मीठ टाकून आता पाणी न टाकता आपण हे सर्व जिन्नस मिक्सरला फिरवून घेऊयात. ठेच्यामध्ये घातलेले सर्व जिन्नस ओलसर असल्यामुळे अजिबात वाटताना पाण्याची गरज पडत नाही. तर अशा प्रकारे मी ओबडधोबड सर्व जिन्नस छानपैकी वाटून घेतलेले आहेत. तर दोडक्याच्या ठेच्याची चव अजून दुपटीने वाढण्यासाठी आपण चुरचुरीत अशी ह्यावरती फोडणी घालून घेतलेली आहे. अर्धा पळी कडकडीत तेलामध्ये मी राई, जिरं, हिंग, तीळ आणि कढीपत्ता घालून ही फोडणी तयार करून घेतलेली आहे. तर तुम्ही देखील हा ठेचा करून पहा आणि कसा झाला तर मला कमेंट बॉक्समध्ये सांगायला तर अजिबात विसरू नका. एकाच प्रकारची दोडक्याचीरस्साभाजी करण्यापेक्षा अशा प्रकारे दोडक्याचाठेचा नक्की करून पहा. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेलची घंटी वाजवायला विसरू नका. धन्यवाद.